Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण खूप इम्पॉर्टंट विषय आहे, सर्वांचं लाडका विषय आहे तो, त्याच्याबद्दल बोलूया. आता मी यूट्यूबचा विषय घेते, पण कुठल्याही सब्जेक्टला हे लागू होऊ शकते. आता खूप जणांना, प्रत्येकाला वाटते आपण यूट्यूबर व्हावं, आपल्याला प्रसिद्धी मिळेल, पैसा मिळेल, आपल्याला लोक ओळखतील, आपण इन्फ्लुएन्झर बनू, असं प्रत्येकाची इच्छा असते. त्यामुळे खूप लाखो करोडोनी लोक चालू करतात. पण तुम्हाला माहीत आहे, 100मध्ये फक्त 5% लोक सक्सेसफुल होतात आणि पुढे जातात आणि 95% लोक मध्ये सोडून देतात. हे आता आपण यूट्यूबचं बोलला तर असंच कुठल्याही प्रकारचं हे आहे, बिझनेस असेल, कशातही चालू करताना कितीतरी लोक चालू करतात, पण ते शेवटपर्यंत पोचणारे किंवा फॉर अ लाँग टर्म तर चालू ठेवणारे अगदी थोडे असतात. हे फरक का पडतो, का असं होते? आता मेनली इथे मी यूट्यूबबद्दल बोलतीये. आता यूट्यूब म्हणजे हे असं आहे, हे कोणी तुम्ही चालू करू शकता, म्हणजे ह्याला काही एज्युकेशनल क्वालिफिकेशन नाही, तुमचे वयाची अट नाही आहे, काही नाही आहे, कोणी चालू करू शकता. आणि प्रत्येकाला काय वाटते, आपण व्हिडिओ बघतो कितीतरी लोक ते अगदी इस्टॅब्लिश्ड यूट्यूबर्स म्हणेन मी, यूट्यूबमधनं मी किती कमवलं बघा म्हणतात, बंगला बांधले, गाड्या बांधल्या आणि काय केलं हे सगळं दाखवतात. हे सगळं बघताना आपले एस्पेशली यंगस्टर्सांना वाटते, हो नाही आपणही हे करायचं. हां, पण कुठलंही एवढं सोपं असते का? एवढं सोपं नसते. मग चालू करतात, पण ते चालू करतात ते काय होते नंतर, हां, व्ह्यूज एकदम कमी पडतात, करतात 8-10 व्हिडिओ करतात, 100-200 करतील, सक्सेस मिळालं नाही, सोडून देतात.
त्यामुळे 100 लोकांनी चालू केलं की त्यातले फक्त 5 लोक पुढे मॉनिटायझेशनपर्यंत जातात, 95% लोक आधीच सोडून टाकतात. हे का कारण आहे? हां, का लक आहे का? नाही, लक कोणाचंही नाही आहे. तुम्ही व्यवस्थित काम केलात की तुम्ही प्रत्येकजण लकी होऊ शकता. इथे मेनली कन्सिस्टन्सी लागतीये. कन्सिस्टन्सी गरजेची आहे. कन्सिस्टन्सी म्हणजे तुम्ही चिकटून राहायला पाहिजे, तर करत राहायला पाहिजे. वर्ष लागेल, 2 वर्ष लागेल, हे असं नाही तुम्ही महिनेभरात तुम्हाला मिळायला लागते सगळं ओके, नाही. It takes time. ह्याला वेळ लागतो, पेशन्स लागते आणि त्याच्याशिवाय तुम्ही नवीन नवीन गोष्टी शिकून घ्यायला लागतात. मेनली आपले लोकात कशाची कमी आहे म्हणजे हुशारी आहे. हुशारी नाही असं नाही, हुशार आहेत. हां, चिकाटी म्हणतो आपण, कन्सिस्टन्सी, इथे आपण कमी पडतो. महिने 2 महिने केलं की आपण सोडून टाकतो. थॉमस अल्वा एडिसनना बघा, साधा बल्ब शोधायच्या वेळेला त्याचे किती प्रयोग, यश मिळालं नाही किती प्रयोगांना, 9999. मग नंतर त्याला यश मिळालं आणि त्यांना इलेक्ट्रिक बल्बचा शोध लावला. त्यांना आधीच सोडायचं, ते 900 वेळेला प्रयत्न केला, येत नाही म्हणून सोडून टाकला असता तर काय झालं असतं? म्हणजे इथे काय महत्त्वाचं आहे? कन्सिस्टन्सी, चिकाटी. आपण कमी पडतो तर आपण कुठे कमी पडतो हे सगळं तपासून बघायला पाहिजे आणि काम करत राहायला पाहिजे. आपण काम करत राहिलो का नाही ते इम्प्रूव्हमेंट होत जातीये, इम्प्रूव्हमेंट होत जातीये. तुम्ही तुमचा पहिला व्हिडिओ बघा आणि नंतरचा रिसेंट व्हिडिओ बघा, फरक तुम्हाला दिसेल. त्यामुळे पहिलं कारण का 95% लोक अनसक्सेसफुल होतात, त्यांच्याकडे चिकाटी नाही आहे. आणि दुसरं रिझन, तुम्ही कधी चालू करताना पैसेकडे बघून चालू करू नका. तुमचं पॅशन बघा, तुमची आवड काय आहे बघा, ते आवडीप्रमाणे तुम्ही तुमचं नीचे निवडा. म्हणजे तुम्ही कुठला टॉपिक कुठला घेणार, गेम्समध्ये हुशार असला गेम्स निवडा, म्युझिक असलं तर म्युझिक निवडा. त्यामुळे तुम्हाला कशाची आवड आहे, तुम्हाला पॅशन कशाचं आहे तर बघा आणि त्याचेप्रमाणे तुम्ही तुमचं सब्जेक्ट निवडा. नुसतं पैसेकडे बघू नका. पैसेकडे बघून गेलं की आपल्याला यश मिळेल ह्याची खात्री नाही. का म्हणजे तिथे पैसा आहे पण ते टॉपिकमधलं तुम्हाला ज्ञान आहे का, तुमची आवड आहे का, पॅशन आहे का, त्याच्याऐवजी तुम्ही तुमचं पॅशन बघून पॅशनकडे गेलात का नाही, एक ना एक दिवस पैसा तुम्हाला मिळणारच. आणि तेथही पैसा जरा थोडा कमी मिळाला तर तुम्हाला समाधान केवढं मिळेल ह्याचाही विचार करा ना. त्यामुळे फक्त पैसेकडे बघून तुम्ही कुठलाही टॉपिक निवडू नका किंवा इवन नोकरीला करिअर निवडतानासुद्धा फक्त पैसेकडे बघून जाऊ नका. तुमची आवड बघा, तुमचं पॅशन बघा. पॅशन हे महत्त्वाचं आहे. ते इथे मी यूट्यूबरचं घेतलं म्हणजे पहिला कन्सिस्टन्सी नाही आहे, दुसरं ते त्यांचे पॅशनप्रमाणे निवडलेलं नाही आहे. फक्त कोणाकडे तरी बघितले तो त्यात सक्सेसफुल झाला आहे, माझ्या मित्रानं केले तो सक्सेसफुल झाला आहे किंवा माझ्या बहिणीनं केले ती सक्सेसफुल झाली आहे म्हणून मी करते, नाही असं चालणार. आणि त्याचे नंतर आपण त्यातलं थोडंफार तरी ज्ञान मिळवायला पाहिजे. म्हणजे टायटल कसं असायला पाहिजे, आपण डिस्क्रिप्शन कसं लिहायला पाहिजे, हॅशटॅग कुठे लावायला पाहिजे, एडिटिंग कसं करायला पाहिजे, हां, हे सगळं आपण थोड्याफार तरी, एकदम सगळं तुम्हाला मिळेल असं नाही आहे मी म्हणत, आपण करत गेलो, शिकत गेलो की आपोआप आपण आत्मसात करत जातो.
त्यामुळे पण थोडंफार आपण त्यातलं ज्ञान मिळवायला पाहिजे. मी काही त्यातली मोठी तज्ज्ञ आहे म्हणून बोलत नाही, मी पण हे सुरुवातीपासून शिकत गेले आणि मोटिवेशन माझं आवडीचं टॉपिक आहे म्हणून मी तो टॉपिक निवडला. का ह्या टॉपिकवर मी दिवसभर बोलत राहिले तरी मी बिलकुल थकणार नाही, मला कंटाळा येणार नाही. त्यामुळे माझी आवड, माझं पॅशन हे बघून तुम्ही कुठला टॉपिक निवडणार तर निवडा. आणि कंटेंट हे खूप महत्त्वाचं आहे. तुमची तुमची स्टाईल घ्या, तुम्ही कोणालाही कॉपी करायला जाऊ नका. आणि काहीतरी तिथे असं युनिक पाहिजे हो. आता हे बघा, 2-4 हॉटेल्स असतात, सगळीकडे चांगलं मिळते, पण तुम्ही एका ठराविक हॉटेलमध्ये जाता का, तिथे काहीतरी युनिक आहे, हां, काहीतरी वेगळं आहे. तिथल्या गोष्टींची जरा चव वेगळी असेल, मांडणी वेगळी असेल, तिथे तुम्हाला कसं रिसीव करतात, कसं सप्लाय देतात, हे काही फरक असेल, काहीतरी तिथे युनिक आहे, which is different than others. त्यामुळे तुम्ही कोणालाही कॉपी करायला जाऊ नका. तुमची तुमची स्टाईल ती फॉलो करा आणि जे काही आहे तर तसेच तसं दाखवा, उगीच काहीतरी दाखवायला जाऊ नका. का म्हणजे at the end of the day लोकांना रियालिटी आवडते. आपल्या सगळ्यांना, आपल्या सर्वांना आहे का नाही, आहे तसं आवडते. तुम्हाला आहे तसं लोक एक्सेप्ट करतात. त्यामुळे आहे तसं जे काही दाखवायचं आहे तर आहे तसं दाखवा. हे एवढं फॉलो केला की तुमचा नंबर नक्की त्या 5%मध्ये असणार, तुम्ही 95%मध्ये नसणार. अच्छा, तुम्हाला काही प्रश्न असले तरी तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुम्हाला उत्तर द्यायला समर्थ आहे. अच्छा, have a good day.